उत्तर महाराष्ट्रातील धुळे आवाज आवाज शहरातील विश्वकर्मा नगर परिसरात एक अडीच वर्षीय चिमुकली सोबत लैंगिक छेडछाड केल्याचा संशयावरून एका ऐंशी वर्षीय वृद्धाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे घडलेल्या या संतापजनक प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे विश्वकर्मा नगर मध्ये एक वृद्ध व्यक्ती लहान मुलीची छेडछाड करत असल्याची तक्रार एकशे माहिती मिळताच मा चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले मात्र पोलीस पोहोचण्यापूर्वीच परिसरातील नागरिकांनी त्या चिमुकलीची सुटका करून संशयित वृद्धाला पकडून ठेवले होते यानंतर पीडित मुलीच्या कुटुंबियांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली या प्रकरणी संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे नमस्कार मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार चाळीसगाव नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी विश्वकर्मानगर खैरमृषा मस्जिद समोर या ठिकाणी एकशे बारा नंबरला डाय झालं त्या ठिकाणी एक किसम हा लहान मुलीची छेडछाड करून विनयभंग करत आहे मग तात्काळ आमची टीम त्या ठिकाणी गेली त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं समजलं की तिथे छोटीशी अडीच वर्षाची एक लहान मुलगी आहे त्या लहान मुलीबरोबर अतिप्रसंग करताना एक ऐंशी वर्षाचा वयस्क इसम हा त्या ठिकाणी लोकांनी पकडून ठेवला होता आणि त्या ठिकाणी त्या जो आरोपी इसम आहे रेहमान पिंजाली नावाचा आहे त्याच्या मुलीने तो प्रसंग बघितला आणि स्थानिक लोकांनी तात्काळ त्या मुलीची सुटका करून घेतली आणि पोलीस स्टेशनने त्या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे सुद्धा सध्या या प्रकरणामध्ये बी एन एस कलम पंच्याहत्तर एक एक प्रमाणे व पोक्सो आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आहे यामध्ये सदर जो आरोपी दिसम आहे रेहमान आम्ही ताब्यात आहे कायदेशीर प्रक्रिया चालू आहे आणि याला अटक करून तात्काळ लवकरात लवकर या संदर्भामध्ये आम्ही चाशी दाखल करणार आहोत ता... रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा